जायचंय का आपल्याला एक दिवस? जायचंय ना? वशिला बिशिला चालतो देवाकडे? टेबलाच्या खालून द्या, वरून द्या, ह्याला फोन, त्याला फोन, ह्याची सही, त्याची सही, असं चालतं का? असं जर चाललं असतं ना, कोरा चेक दिला असता, कोरा. आकडा टाका, अजून 6 महिने, 4 वर्ष जमलं असतं का नसतं? पण जमतंय का? अजिबात नाही. भारी सगळ्यात श्रेष्ठ असेल तर तो परमार्थ आहे, माळ आहे, गंध आहे आणि बुक्का आहे. पण समजून घेतो का आपण? नाही समजत. बरं, तुम्हाला कळतंय, तुम्हाला माहिती आहे, समजतंय, पण समजून घेत नाही. अजून सोप्या भाषेत सांगू तुम्हाला? अजून सोप्या भाषेत पुन्हा योग येतो नाही येतो, ऐका, सांगते सोप्या भाषेत. हे लय बाहेर भारी महिला मंडळी पुढे बसल्या, तुम्ही पुरुष मंडळी बसला, एक नंबर आहे. <clears throat> काय कानात काय चमकतंय ते? काय भारी सोन्याची आहे? चांदी? चांदीची की सोन्याची? सोनं दिसतंय, सोनं. काय माहिती, लाख क्रॉस करून गेला, पार 1.5 लाखाला शिवून आलं पार वर, तरी बी काय माहिती. सोन्याची आहे आबा, सोन्याची ना? हा, मला एक गोष्ट सांगा, काय म्हणतात त्यांना, नाव काय त्यांचं? इकडं इकडं, माझ्याकडं माझ्याकडं. बंटी दादा म्हणू. इकडे बघा, माझ्याकडे बघा थोडा वेळ. माळ माळ महिला मंडळी, बरोबर? काय भारी विनेकरी बाबा, ही माळ भारी का ती बाळी भारी? माळ. बंटी दादा मान्य? काय भारी? माळ. मग आपण असं करू, ही माझी माळ तुम्हाला घ्या, तुमची बाळी मला द्या. जमल? जमल? आता जमल म्हणतोय, पण थोड्या वेळाने शोधून मी सापडायचं. मला सांगायचं तात्पर्य, परमार्थ भारी आहे, कळतंय तुम्हाला, पण तुम्ही कळून घेत नाही. हे तत्वज्ञान सकाळ, लोकमत, पुढारी पेपर मध्ये नाही. शास्त्र सांगते ऐका, नवनाथात आलेली कथा आहे आणि अमरनाथ गुहेत दोन ठिकाणी आलेली कथा आहे. शंभू महादेव आणि पार्वती माता ध्यानाला आपलं शंभू महादेव बसायचे. पार्वती माता म्हणतात, सारखं डोळं झाकले, सारखं डोळं झाकले, सारखं डोळं झाकले, ध्यान करताय कुणाचं, नेमकं चाललंय काय? विचारले एकदा. करतो बाबा, माझ्या भगवंताचं करतो, माझ्या देवाचं करतो, ध्यान करतो मी. मला तुम्ही कोणाचं ध्यान करताय आणि काय ध्यान करताय मला सांगा, मला सांगा, मला सांगा. अमरनाथाच्या गुहेत नेलं, तिथे एक कथा आहे. नवनाथात यमुनाच्या तीरावरती सांगितली, तिथे एक कथा आहे. अमरनाथाच्या गुहेत गेले आणि गुहेत गेल्यानंतर शंभू महादेव पार्वती मातेचे नाव सांगितलं.
आणि तो मंदिरात गेल्यानंतर टाळी वाजवतात. वाजवतात का? का वाजवतात काही माहिती नाही, पण वाजवतात. ज्या वेळेस शंभू महादेव पार्वती मातेला ते नाम सांगत होते, त्यावेळेस शुक म्हणजे पोपट गुहेपासून ते नाम त्यांनी ऐकलं होतं. तेव्हापासून इथं कुठेही कुणी कसलंच काहीच नसावं त्याच्यासाठी टाळी वाजवतात आणि गुह्य तत्वज्ञान सांगतात. म्हणून अमरनाथाच्या गुन्हे शंभू महादेवाने पार्वती मातेला सांगितले ते नाम आपल्याला प्राप्त व्हावं का नाही व्हावं? कोणी सांगितलं? शंभू महादेवाने पार्वती माते.